अरे फिट कर डोक्यात जाशील, डोक्यात किंग नाही फिटिंग मीटर हाय. फिट कर डोक्यात जाशील.
तिच्या फळात ग धरला तू.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता सुरुवातीला तुम्ही आपला डेमो बघितलेला आहे. अशा पद्धतीचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत अलाइट मोशनमधून. तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊ शकता, आपण तिथं पिन करून दिलेले आहे. सोबतच व्हिडिओमध्ये वापरलेलं मटेरियल टेलिग्राम आणि आपल्या वेबसाईट दोन्ही जागी तुम्हाला भेटून जाईल, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. आता व्हिडिओ बनवताना तुम्हाला आपल्या वेबसाईटवर बीट बुकमार्क प्रिसेट आणि सेक इफेक्ट प्रिसेट या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेट तुम्हाला भेटून जाईल आपल्या वेबसाईटवर, तिथून तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. ओके, आता इनपुट केल्याच्या नंतर बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला दिसून जाईल. तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला या ठिकाणी जे बीट मार्क असणार आहे हे असं पाहिलं. ओके, तर याला ओपन करायचं आहे. बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचे आपले काही बीट्स असणार आहे म्हणून. ठीक आहे, व्हिडिओ बनवताना सुरुवातीला आपल्याला ग्रुप वन कॉपी थ्री अशा पद्धतीचे दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. खाली एडिट ग्रुपचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठे काही पण चेंजेस करायचे नाही भावनो. ठीक आहे, जस्ट या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, ग्रुप अँड मास्क वन म्हणून असेल, त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये क्लिक करायचं आहे. आता प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे फोटो तुम्ही वापरत असणार आहे भावनो, ठीक आहे, तो फोटो अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. जे फोटो असणार आहे हे रेक्टँगलच्या खाली ठेवून घ्यायचं आहे आणि इमेज जे असणार आहे आपला फोटो ते या ठिकाणी तुम्ही बरोबर अशा पद्धतीने लहान मोठा तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही या ठिकाणी बरोबर अशा पद्धतीने लावून घेणार. ठीक आहे, त्यानंतर शेवटला यायचं आहे म्हणजे नऊ वीसपर्यंत आणि हे इमेज इथून अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, एव-, एवढंच आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. नंतर इथून सरळ बॅक यायचं आहे. आता सेम प्रोसेस आपल्याला ग्रुप दुसऱ्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, ग्रुप वन असणार आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला इमेज ॲड करायचा आहे, इमेज शेवटला घेऊन जायचा आहे, इमेजेसला रेक्टँगलच्या खाली ठेवून घ्यायचं आहे. नंतर इमेज या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही बरोबर ठेवून घेणार. ठीक आहे, इतकंच करायचं आहे. इथून बॅक यायचं आहे आणि आल्याच्या नंतर आता हे ग्रुप, अ, अशा पद्धतीने लांब आणि काही रेक्टँगल कमी होत असेल तर अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथपर्यंत खेचून घ्यायचं आहे भावनो. ठीक आहे, त्यानंतर इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने या पण ठिकाणी आपला इमेज आलेला आहे. आता या ग्रुपवरती क्लिक करून आपण या पण ठिकाणी एक इमेज ॲड करून घेऊया.
ओके, बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे आणि जर हे इमेज अशा पद्धतीने आपला ग्रुप कमी होत असेल वाढून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आपल्याला बरोबर नऊ वीसपर्यंत येऊन प्लसवरती क्लिक कर क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथे जे काय आपल्याला फोटो तुम्ही वापरणार आहात तो ॲड करायचा आहे. वर तीन डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावर पुन्हा प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने आता शेवटपर्यंत आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर चला या ठिकाणी लवकर मी इमेजेस ॲड करून घेतो आधी. ठीक आहे, ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत भावनो. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही इथून बॅक येणार आणि आता बॅक आल्याच्या नंतर जे आपलं सेक इफेक्ट असणार आहे त्याला ओपन करायचं आहे आणि आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला हे जे इमेज असणार आहे याच्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. सोबतच भावनो या ठिकाणी काही सी सी प्रीसेट असणार आहे, तिन्ही अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहे. तर बॉक्स बनवून दि दोन दिसत असेल तुम्हाला, याच्यावरती क्लिक करून इथून कॉपी थ्री लेअर करायचं आहे आणि बॅक यायचं आहे. पुन्हा आता बीट मार्क म्हणजे आपला चालू प्रोजेक्ट असणार आहे, ओपन करायचा आहे, सुरुवातीला येऊन पेस्ट थ्री लेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावांनो या ठिकाणी जे इमेज आपण असणार आहे तर या ठिकाणच्या इमेजेसला अशा पद्धतीने हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, जे तुम्हाला लांब इमेज असणार आहे आपल्याला त्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि जे लहान लहान असणार आहे, ठीक आहे, त्यांना सोडून द्या तुम्ही, बाकी जे लांब इमेज असणार आहे त्यांना तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. पेस्ट करण्यासाठी इमेज इफेक्ट तीन डॉट पेस्ट. ओके, अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही पेस्ट करून घेतल्याच्या नंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे आणि जे काय आता या ठिकाणी एक लहान इमेज असणार आहे याचा पण इफेक्ट कॉपी करून बॅक येऊन जायचं आहे आपल्याला. सॉरी, ओके, तर या ठिकाणी बीट मार्कमध्ये यायचं आहे कॉपी करून आणि इथं आल्याच्या नंतर आता बाकीचे जे काही इमेजेस आपले असणार आहे त्या सर्व इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, शेवटपर्यंत आता मी काही केलं नाही पण तुम्ही शेवटपर्यंत करायचं आहे. नंतर या सी सी प्रीसेटला शेवटपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपला व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाणार. त्यासाठी आता सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज तुम्ही सातशे वीसमध्ये ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. सोपा होता, आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. Bye bye.